मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून धरणाची 100% भरण्याकडे वाटचाल सुरू आहे. जायकवाडी धरण 83% भरले असून पाणीसाठा 90% झाल्यानंतर कोणत्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडून गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग केला जाऊ शकतो, अशी माहिती पाटबंधारे सूत्रांनी दिली. मराठवाड्याची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आणि पाणी वाहून येणाऱ्या क्षेत्रात ऑगस्ट महिन्यातच बऱ्यापैकी पावसाची सुरुवात झाल्याने धरणाची पाणी पातळी संथ गतीने वाढत गेली. दरम्यान नाशिक जिल्ह्यात दमदार पाऊस झाल्याने नाशिकमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. यामुळे जायकवाडी धरणाच्या मागची दारणा, गंगापूर, भावली, पुनगाव, भाम, आळंदी, भंडारदरा, मांडओहळ, मुळा, निळवंडे, आदला, ओझर आदी धरणे ओव्हरफ्लो झाली. वरील धरणे 100% भरल्यानंतरही नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, घोटी आणि भाकुडगाव या भागात पुन्हा मुसळधार पाऊस झाल्याने वरील सर्वच धरणातून कमी अधिक प्रमाणात गोदावरी नदीत विसर्ग सुरू करण्यात आल्याने मात्र जायकवाडी धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत गेली. 1522 फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणात सध्या 1519 फूट पाणी पातळीची नोंद करण्यात आली. 31 ऑगस्ट शनिवारी सायंकाळी 6 वाजता जायकवाडीत 1799.816 दशलक्ष घनमीटर जिवंत पाणीसाठा, तर एकूण पाणीसाठा 2537.922 दशलक्ष घनमीटर असल्याचे अधिकृत सूत्रांनी सांगितले. विशेष म्हणजे धरणात 23,000 क्युसेस पाण्याची आवक सुरू असल्याने धरणाची 100 टक्क्यांकडे वाटचाल सुरू आहे. सध्या धरण 83% भरले असून धरण पूर्ण क्षमतेने म्हणजेच 100% भरण्यासाठी केवळ 3 फुटांची आवश्यकता असल्याचेही सूत्रांनी सांगितले. दरम्यान बीड जिल्ह्यातील माजलगाव धरण भरण्यासाठी जायकवाडीतून डाव्या कालव्याच्या माध्यमातून 500 क्युसेस प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. जायकवाडी धरणातून मराठवाड्यातील SAMBHAJINAGAR आणि जालना जिल्ह्याच्या पाणीपुरवठा धोक्यात आला होता. मात्र धरणाची सद्यस्थिती पाहता SAMBHAJINAGAR जालनाचा पाणीपुरवठा वर्षभर सुरळीत करता येईल, असे सूत्रांनी सांगितले. विशेष म्हणजे जायकवाडी धरणातून मराठवाड्यातील SAMBHAJINAGAR, Jalna, Parbhani, Nanded, Beed आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील 2,78,000 हेक्टर शेतजमिनीस पाणी पुरवठा करून 500 औद्योगिक वसाहतींना पाणी वितरित केला जाऊ शकतो.
जायकवाडी धरणाची 100% कडे वाटचाल सुरू असताना धरण 90% भरल्यानंतर धरणाचे दरवाजे उघडून कोणत्याही क्षणी गोदावरी नदीत पाणी सोडले जाण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली. दरम्यान धरणाच्या स्थितीवर जायकवाडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अधिकारी प्रशांत जाधव, धरण अभियंता विजय काकडे, वायरलेस ऑपरेटर गणेश खराडकर स्थितीवर लक्ष ठेवून आहेत. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.